कोणत्याही मतदानाला गेल्यानंतर आपल्या बोटाला एक शाई लावली जाते, पण ती शाई नेमकं किती रुपयाची असते आणि एका व्यक्तीला शाई लावण्यामागं किती रुपये खर्च होतात, आता ही जी शाई आहे ते नेमकं कोण बनवतं, असा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बेल नोटिफिकेशनसुद्धा ऑन करायला विसरू नका. आता प्रत्येक मतदानामध्ये मतदान करायला गेल्यानंतर आपल्या बोटाला एक शाई लावली जाते आणि ती शाई नेमकं कोण बनवतं, काय बनवतं तेच आपण सविस्तर पाहणार आहोत. तर ही जी बोटाला लावणारी शाई आहे ती शाई एका व्यक्तीला लावल्यानंतर एका व्यक्तीच्या बोटाला लावली गेलेली जी शाई आहे ती तेरा रुपये किमतीची असते आणि ही जी शाई आहे ती मैसूर पेंट आणि वार्निश लिमिटेड या कंपनीकडून बनवली जाते. आता ही जी कंपनी आहे ती कंपनी सरकारी कंपनी आहे आणि ती कर्नाटकची सरकारच्या ताब्यात आहे आणि ती कंपनी अशा पद्धतीनं शाई उत्पादन करते. जर आपण पाहिलं तर देशामध्ये राज्यामध्ये पाचही वर्ष म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या निवडणुका चालू असतात आणि याच निवडणुकाच्या दरम्यान ही शाई वापरली जाते. बरं, आता ही शाई एकदा वापरली आणि आपल्या बोटाला लावली तर ती काही काळ निघत नाही, ती आपल्या बोटाला घट्ट चिटकून राहते. कारण की या याचा उपयोग एकोणीसशे बासष्टमध्ये सगळ्यात पहिले निवडणुकीच्या माध्यमातून करण्यात आला. कारण की जे बोगस मतदान आहे ते डबल डबल होऊ नये म्हणून त्या व्यक्तीच्या मतदाराच्या बोटाला ती शाई लावली जात होती आणि तेव्हापासून तर आत्तापर्यंत अशाच पद्धतीनं बोटाला शाई लावली जाते, हे आपण निवडणुकीच्या माध्यमातून बघितलेलं आहे. पण मात्र या शाईचा एक सिक्रेट फॉर्म्युलासुद्धा आहे आणि तो फॉर्म्युला फक्त या कंपनीच्या दोन कर्मचाऱ्यांकडे असतो. म्हणजे हे जे दोन कर्मचारी आहेत ते दोन कर्मचारी जेव्हा रिटायर होतात तेव्हा ते कर्मचारी पुढच्या दोन कर्मचाऱ्यांना ते फॉर्म्युला सांगतात आणि तो फॉर्म्युला आत्तापर्यंत अशाच पद्धतीनं दोन दोन व्यक्तींना सांगितला जातो आणि त्यांच्यामार्फत अजूनही अशा पद्धतीची शाई उत्पादित म्हणजे निर्मित केली जाते. आता ही शाई भारतातील कर्नाटक राज्यामधील मैसूर कंपनी तयार करते आणि ती त्या ठिकाणी तयार जरी होत असली तरी याला विदेशात सुद्धा मोठी मागणी आहे आणि पंचवीस विदेशात म्हणजे पंचवीस देशांना ही कंपनी अशा पद्धतीनं शाई पुरवते आणि ती एकदा बोटाला लावली की मग ती काही काळ निघत सुद्धा नाही. अशा पद्धतीनं एका बोटाला लावली गेलेली शाई ही तेरा रुपये किमतीची असते आणि एका बॉटलमध्ये सातशे व्यक्तींना ही शाई लावली जाते. अशा पद्धतीनं एका बॉटलमध्ये सातशे व्यक्तीला ती शाई लावली जाते, सातशे मतदारांना लावली जाते आणि मग ती बाटली रिकामी होते. मग देशामध्ये राज्यामध्ये ज्या पद्धतीनं निवडणुका चालू आहेत या निवडणुकाच्या माध्यमातून ही शाई समोर येते आणि हे सगळं प्रकरण आपल्या लक्षात येतं. एकंदरीत ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.